Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. अठ्ठावीस जानेवारी बुधवारी सायंकाळी सात वाजून सदतीस मिनिटांनी अमावस्येला प्रारंभ होतो आहे आणि एकोणतीस जानेवारीला सहा वाजून सहा मिनिटांनी सायंकाळी ती संपते आहे. तर तुम्हाला मी आज काही उपाय देणार आहे अमावस्याची. अमावस्याला आपण सेवा करत असतो. सेवा आणि उपाय वेगवेगळे असतात. तर सेवा आपण करत असतो, आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा करत असतो, परंतु उपाय वेगळे असतात. आपण जसं सेवा करतो तसं उपाय करणं सुद्धा गरजेचं असतं. आपण जेव्हा अमावस्याला, अमावस्या ही रोज रोज येत नाही, अमावस्या फक्त महिन्यातनं एकदा येते. तर अमावस्याला आपण असे काही विशेष उपाय केले तर आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि आपल्या घरातले जे काही क्लेश असतात ते निघून जातात किंवा आपल्या घरात पितृदोष असेल तो सुद्धा निघून जातो. म्हणून आपल्याला अमावस्याच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करणं खूप गरजेचं असतं आणि उपाय करायला काही वेळ लागत नाही. तर मी तुम्हाला त्या छोटे छोटे उपाय सांगणार आहे, तर त्यातले तुम्हाला जे शक्य होतील ते तुम्हाला उपाय करायचे आहेत. तर आज मी तुम्हाला सहा उपाय देणार आहे. तर त्यातला आपला पहिला उपाय आहे, एक कणकेचा गोळा घ्यायचा, त्यात थोडी साखर टाकायची आणि साखर टाकल्यानंतर ती मुंग्यांना खाऊ घाला. मुंग्यांना जेव्हा आपण पिठाचा गोळा खाऊ घालतो म्हणजे त्या गोळा खातील आणि थोडी थोडी साखर खातील, तर हळूहळू तुमच्या मागच्या जन्माचे जे काही पाप असतील ते धुतले जातील. मागच्या जन्मात आपल्याला माहिती नसतं आपण काय केलेलं आहे, तर मागच्या जन्माचे जे काही पाप असतात त्यांचे भोग आपल्याला या जन्मात भोगावे लागतात. म्हणून आपण किती कष्ट घेतो, किती चांगलं करायचा प्रयत्न करतो, तरी सुद्धा आपल्यासोबत चांगलं होत नाही. म्हणून आपल्याला मागच्या जन्माचे जे आपले पाप आहेत ते नष्ट करायचे आहे, त्यासाठी आपल्याला ही गोष्ट करायची असते. आता तुम्ही म्हणणार, ताई आमच्या घरात मुंग्या येत नाही, तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा हे करू शकता. पिंपळाच्या झाडाजवळ बघा, तर काळ्या मुंग्यांना तिथे तुम्ही गोळे खायला देऊ शकता. ही गोष्ट केल्यानंतर तुमचा पापांचा तर नाश होणार आहे मागच्या जन्माचा, पण त्यासोबत तुमच्या पुण्याचा जो घडा आहे तो भरत जाणार आहे. बघा, पापाचा घडा असतो आणि पुण्याचा घडा असतो, तर पुण्य तुम्ही या जन्मात कमवणार आहात. तर तुम्ही ही गोष्ट नक्की करा. जसा जसा पुण्याचा संचय वाढेल तसं तसं तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतील. आता आपला दुसरा उपाय आहे कालसर्प दोषासाठी. बऱ्याच जणांना पत्रिकेत सांगितलं जातं की तुमच्या पत्रिकेत कालसर्प दोष आहे, तर तो दोष कुठेतरी निघून जावा, हळूहळू कमी व्हावा. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला म्हणजे सांगितलं जातं की कालसर्प दोषासाठी तुम्ही पूजा करा, तर ती पूजा करणं बऱ्याच जणांना शक्य नसतं किंवा काही जणांना असं होतं की म्हणजे पूजा करून एवढा खर्च करून सुद्धा काही फरक पडत नाही. तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तर तुम्हाला चांदीच्या एखाद्या नागनागिनीचा जोडा घ्यायचा आहे, तर तो जोडा घेतल्यानंतर त्यांची विधिवत पूजा करा, त्यांना पांढरं फूल अर्पण करा आणि महादेवांच्या मंदिरात जा किंवा घरी केलं महादेवाच्या समोर तरी चालेल. महादेवांच्या समोर बसून तुम्हाला महादेवांचा एखादा मंत्र जप करायचा आहे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एक माळ जप केला तर अतिशय उत्तम. ना महादेवांना तिथे बसून तुम्ही प्रार्थना करा की माझा जो काही पत्रिकेत दोष आहे तर तो लवकरात लवकर निघू द्या. आणि त्यानंतर तुम्हाला तो नागनागिणीचा जोडा तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे, विसर्जित करायचा आहे. असे केल्याने तुमचा कालसर्प दोष जो काही तुमच्या पत्रिकेत असेल तो हळूहळू कमी होणार आहे. आता तिसरा उपाय. आता हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आहे. आपल्याला माहिती आहे माता लक्ष्मी ही चंचल असते, ती कोणाच्याही घरात कायमस्वरूपी टिकत नाही. तिला आपल्याला आपल्या घरात ठेवणं म्हणजे तिला प्रसन्न करून घेणं खूप कठीण असतं. तर तुम्हाला अमावस्याच्या दिवशी ही गोष्ट करायची आहे, कारण माता लक्ष्मी ही अमावस्याच्या दिवशी पाच वेळा आपल्या घरात येत असते, घरात ती पाच वेळा प्रवेश करत असते, म्हणून तिचं आपल्याला त्या दिवशी स्वागत करायचं असतं. म्हणून आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन अमावस्याच्या दिवशीच करत असतो, म्हणून अमावस्याला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. तर तुम्हाला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. आता तुमच्या घराची ईशान्य दिशा म्हणजे ईशान्य कोपरा, तुमच्या घरात म्हणजे संपूर्ण घराचा जो ईशान्य कोपरा आहे तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, पण तो शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे आणि त्यात थोडीशी केसर टाकायची, एक काडी टाकली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करा, नक्की तुमच्या घरातले दुःख संकट निघून जातील आणि लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर राहणार आहे. आणि चौथा उपाय म्हणजे अमावस्याच्या दिवशी कधीही चुकून सुद्धा नॉनव्हेज खायचं नाही. बऱ्याच लोकांना सवय असते म्हणून मी सांगते, कारण आपल्याला अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची असते आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असतं. तो दिवस तिचा असतो, म्हणून चुकूनही नॉनव्हेज खाऊ नका किंवा कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल घ्यायचं नाही. पिंपळाच्या झाडाच्या मुळात भगवान विष्णू, तणात भगवान शिव आणि अग्रभागात ब्रह्माजींचा वास असतो, म्हणून पिंपळाच्या झाडाला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि तिथे तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि पाच प्रकारची वेगवेगळी मिठाई तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे. म्हणजे पाच वेगवेगळ्या प्रकारची मिठाई तिथे तुम्हाला ठेवायची आहे. तिथे मुंग्या भरपूर प्रमाणात असतात, तर त्या मुंग्या ती मिठाई खाऊन घेतात. काळ्या मुंग्या ह्या भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे घरात काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या असणं काय संकेत देतात. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ देईल, तुम्ही बघा, नक्की बघा. काळ्या मुंग्यांचं हेच महत्त्व आहे. आपण बघा पिंपळाच्या झाडाखाली मुंग्या असतात म्हणजे असतातच. पिंपळाच्या झाडाखाली नेहमी आपल्याला काळ्या मुंग्या बघायला मिळतात, कारण त्या भगवान विष्णूंच्या आहेत, म्हणून भगवान विष्णू आपल्या आयुष्यात त्यांना आणत असतात. तर ते का आणतात, कसे आणतात, तर त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर तुम्हाला तिथे बसून पितरांना सद्गती मिळावी तुमचं सौभाग्य टिकून राहावं यासाठी तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आता सहावा आणि शेवटचा उपाय आहे मुलांना नजर लागणे. तुमच्या मुलांच्या शिक्षणात, करिअरमध्ये अडथळे येत असतील किंवा तुमचं मूल अचानक शांत झालं असेल, खूप चिडचिड करायला लागलं असेल, तर या गोष्टी का होतात? काही वेळा मुलांना नजर लागते, यामुळे मुलं असं करतात. तर नजर लागल्यामुळे आपल्याला आणि त्यांना सगळ्यात जास्त म्हणजे आईपेक्षा मुलांना जास्त त्रास होत असतो. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मुलांना अशी नजर लागली असेल, तुमचे मुलं असे विचित्रसारखे वागत असतील, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय आई किंवा त्या मुला मुलीचे कोणी असतील दुसरे, काका मावशी आजी बाबा कोणीही करू शकतं. सायंकाळच्या वेळेला अंधार झाल्यावर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक मूठ पिवळी मोहरी घ्यायची आहे. घेताना पिवळीच मोहरी घ्या. तुम्हाला हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे, एक मूठ घ्यायची आहे आणि ती मुलांच्या डोक्यावरून क्लॉकवाईज तुम्हाला फिरवायची आहे. सहा वेळा क्लॉकवाईज फिरवायची आणि त्यानंतर फक्त एक वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने तुम्हाला फिरवायची आहे. एक वेळा, सहा वेळा क्लॉकवाईज आणि एक वेळा अँटी क्लॉकवाईज. आणि पूर्ण पायापासून डोक्यापर्यंत फिरवायची नाही, फक्त डोक्यावरून फिरवायची आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळा तुमच्या मुलांच्या डोक्यावरून ती उतरवायची आहे. पिवळ्या मोहरीचे तांत्रिक उपाय असतात, म्हणजे पिवळ्या मोहरीने नजर उतरते, घराची, आपल्या मुलांची, कोणाचीही नजर निघू शकते, म्हणून पिवळी मोहरी अतिशय महत्त्वाची असते. पिवळ्या मोहरीचे उपाय तुम्ही करत चला. आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ केलेला आहे पिवळ्या मोहरीचा, तर तो सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो नक्की बघा तुम्ही. त्याचे सुद्धा मी छान छान उपाय सांगितलेले आहेत. मुलाच्या डोक्यावरून ती मोहरी उतरवल्यानंतर तुम्हाला ती मोहरी चार रस्त्यावर जिथे चौक असतो बघा, तिथे तुम्हाला प्रत्येक चौकावर म्हणजे चारही रस्त्यांवर तुम्हाला थोडी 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 तिथे टाकायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुमच्या मुलांची नजर उतरून जाणार आहे. आता मी तुम्हाला सहा उपाय दिले, तर हे सहा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्याला करू शकता. बघा, आपल्याला सेवेसोबत काही छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे असतात. उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायचे असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि उपाय मी देताना तुम्हाला पिंपळाच्या झाडाचा दिलेला आहे, पिवळ्या मोहरीचा दिलेला आहे, तर मी वायफळ तुम्हाला उपाय काहीही दिले नाही. जे उपाय आहे तर ते उपाय चांगलेच दिलेले आहेत मी तुम्हाला, तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. आपण जर आपल्या आयुष्यात काही छोटे छोटे उपाय केले तर त्यामुळे आपलं आयुष्य खूप सुखी होत असतं. तर हे छोटे छोटे उपाय करा आणि तुमचं आयुष्य तुम्ही सुखी करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. आणि खाली मी प्लेलिस्ट केलेली आहे, तर प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता, म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तिथे व्हिडिओ बघू शकता. तर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, किंवा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला काय आवडेल ते मला तुम्ही तिथे कमेंट करू शकता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.